मी एका शेतकऱ्याच्या प्लॉटच्या प्लॉट पाहण्यासाठी आलो होतो आणि तिथे आम्हाला शेतकरी औषध फवारणी करत होते आणि त्यांचं आम्ही सहज पाणी चेक केलं तर त्या पाण्याचा पी एच हा होता, म्हणजे जवळजवळ साडेनऊ दहा, एक दाखवतो, हा जवळजवळ अं, साडेनऊ ते दहा पी एचचं पाणी आहे. आणि मग नंतर काय केलं, ह्याच पी एचमध्ये ह्याच पाण्यामध्ये आपण काय केलं, हे आपलं Stickon जे Stickon ते Stickon टाकलं आणि तो पी एच साडेसात आठवरती आला. त्यानंतर ते ते शेतकरी काय म्हटले की मग त्यांना आम्ही हे दाखवलं, ही आरोज पाणी आहे मित्रांनो, हे आरोज पाणी आपण दाखवलं तर ते आलं सात पी एच, बरोबर. मग ते शेतकरी काय म्हणले की नाही, आम्ही सायट्रिक ॲसिड वापरतोय, लिंबू वापरतोय. तर सायट्रिक ॲसिड वापरल्यानंतर ते म्हणले की एक कण टाकू नसतं या पाण्यामध्ये, एकच कण टाकलाय तर त्याचा पी एच हा झिरो झाला मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे सायट्रिक ॲसिड वापरल्यानंतर पी एच झिरो होतोय तर त्याचं एक लिमिट ठरलं पाहिजे, प्रमाण ठरलं पाहिजे. ठीक आहे, पण सगळ्यात बेस्ट पर्याय काय, जर आपलं Stickon वापरलं तर बऱ्यापैकी पी एच पाण्याचं पीक कमी करतंय. तर हे चार प्रकारचे त्यांना आम्ही काय केले, प्रयोग करून दाखवले असे चार प्रकारचे. तर त्यांचं ओरिजिनल पाणी पहिलं मूळचं शेतीला जे देतात ते, त्यानंतर Stickon टाकलं त्याचा पी एच कमी झाला. आणि हे आरोचं पाणी जे आपण बिसलेरी बाटलीत पितो त्याचा पी एच हा सात पी एच बरोबर आहे. आणि जे सायट्रिक टाकतात ते सायट्रिक टाकल्यानंतर त्याचा पी एच मित्रांनो हा एकदम झिरो झालेला आहे. धन्यवाद.